हां.
पाहिजे.
हा.
हो.
बरेच दिवस झाले.
मी लय दिवस आलेच नाही मग.
हा, दरवर्षी येत असत का?
हा.
दरवर्षी येतात.
हा, ते कुत्र्या घेणं नाही येत बा.
असं. कुत्रे नाही राहत आमच्या इथं.
दाखवून पहिल्यांदा कुत्रा बेकार होतं ना, मेलं काय ते?
कुत्रे नाही आमच्या इथं कवाच.
हे कॉल करते काय मला काय देतात मग?
हम्म.
अशा बाया माणसं काढून जेवताना यांनी होय काय देत?
काय नाही. <laughs> माझा थोडा सकाळ धरूनचा वेगळाच अनुभव आहे, म्हणून मला घ्यावाशी वाटला तुमचा ब्लॉग, म्हणून घेतला.
कशामुळे अनुभव आहे?
सांगते तुम्हाला. रात्री झोपले आणि माझी येडोईवर पण पहिली भक्ती राहायची ना.
हम्म. हा हा.
मी म्हणजे येडोईचा मला लई वारे गुण अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे मी हे करायचं तिला
हम्म.
कधी तिची पूजा अर्चना. आणि रात्री अचानक जसं काय आमच्या दोघांच्या मध्ये येऊन अशी बारीक पोरगी झोपली आणि माझ्या हाताला चावली.
हम्म हम्म.
तर मी त्यांना उठीते, पूर्ण माझा दम छाटला त्यांना उठिता उठिता.
हा.
आणि अचानक उठून बसले तर काय ते नाही, म्हणजे ती पोरगी नाही, काहीच नाही
एवढं आहे नाही मग ती लखाबाई आहे मग ती.
आहे ना. तर ते झालं. मग मी
नाही, पुरीच्या रूपात मग लक्ष्मी येते.
असं ना.
वरकडची
हा
लक्ष्मी आहे ती.
हा.
ही
हम्म.
हे केलं काय?
काय?
चैताच्या महिन्यात करायचं काही सवासणी बिवासणी घालायचं ना.
आखाड्याच्या महिन्यात घालत असतात ना, दरवर्षी घालतो आम्ही.
चैताच्या महिन्यात घालते.
नाही, आम्ही आखाड्याच्या महिन्यात घालतो.
आखाडाच्या महिन्यात घाला.
आणि ते झालं, घालत असतो दरवर्षी.
हम्म.
मग मी उठले, इकडे तिकडे बघितलं तर हे झोपलेले फुल. आणि नंतर मग
मग मी आता लखाबाईची भक्तच आहे ना, मग मागाचीच आहे ना.
हा ना.
माझ्या अंगात वरखडची आई आहे ना, लक्ष्मीबाई.
हा. आणि झोपले न परत पाठी ना
हम्म.
3-3:30ला उठले, जाग आली मला. आणि परत बाहेर गेले, खाली उतरले, खालून वरती झोपायला गेलतो आम्ही. परत हा वरती झोपायला गेले तर सकाळी सकाळी पाठी पाठी 5 वाजता 5:30 वाजता पाऊस आला पहा.
जास्त बाई ना चांगली. हम्म. हम्म हम्म.
पावसाने जाग आली मला. त्या टायमाला मी पंढरपूरमध्ये दर्शन घेऊन मागं आले.
हा.
आणि हा, आणि इथं जसं काय ते शेजारचा माणूस आहे ना, हे वडच्याचा राजू, तो पंढरपूरला चाललाय, मोठी गाडी, आणि त्याला वाटं लावायचं आहे आम्हाला, म्हणून इकडून या आमच्या पठडीत बाया इकडं आले ह्या वावरात.
असं सारं दाखव. हम्म.
आम्ही पण इकडून, आम्ही इकडून गेलो बघतोय तर तो चाललाय पंढरपूरला. आणि वरलाकडे ती कोठ्याची पोरगी आहे का, ती बसली गाडीत, अजून 2-4 पोरी.
हम्म.
आणि मी म्हणलं प्रतिभा तू चालली का काय?
सवासणी.
तर ती म्हणते हा मी जाणार आहे आता पंढरपूरला. मी म्हणलं आत्ताच आलो ना आपण. तरी ती गेली आणि लगेच तेवढं पावसाने वल्ल लागलं आणि उठले मी.
पाठ पाठ पडलं तुला पाच घासा पडत.
हा.
ते लक्ष्मी आलं तेव्हा स्वप्नात ती सवासणी घालते ना.
हा.
मग त्या 11च्या महिन्यात आता आमुष आली 2-4 दिवसात.
हा. तर मग आम्हाला सकाळ धरून असं म्हणजे थोडं.
आणि ते मांगीर आहे ना, लक्ष्मीच्या मोर मांगीर नसते का?
हा.
लक्ष्मीच्या मोर मांगीर आणि ते माणूस, मग ती गाडी, मग बैलगाडीतच असते ना लक्ष्मीचा हेडा, शिवर असते ना ती.
हा. हा. हा.
मग येते ती 11च्या महिन्यात देवळात, शिवर असते ती माहेराला.
हा ना.
आणि मग आखाडात येते ती, तिच्या घरी येते सासरला.
हम्म.
म्हणून ते गाडा तुला दाखवला.
गाडा म्हणजे मोठी गाडी ट्रक होती.
हा मग ते गाड्यातच असते ती बैलगाडा, पण ते ते नाही दाखवता नाही तुला गाडी दाखवली आणि त्या बाया दाखवल्या लक्ष्म्या, म्हणजे सवासणी आपण घालतो.
हम्म. हा. हा. हा, सगळ्या घोडक्याच्या बाया आणि त्या आल्या तर स्वयंपाक केलेला आणि जेवण आणि ते आणि ती घोडक्याची बाया म्हण.
मग ते सवासणीचं मग तू घालतीस ना, म्हणून तुला ते
हम्म. आणि ती वडक्याची बाया म्हणली जेवा ना ग, जेवा ना ग निर्मला, जेवून जाईना ग. तर मी म्हणलं मला नाही भूक बाई, मी आता जेवले.
जेवली मग आता आज लक्ष्मी पाहिजे.
हा.
कुकू लाव आता.
मी म्हणलं म्हणजे आज सकाळ धरून एक तर असं वाटत होतं काय असं घडणार आहे.
हा
दोन दोन देव माझ्या स्वप्नात आले आणि
आणि लगेच बाई पण जेवायला आली मागाची.
हा. <laughs>
तुला वाटलं म्हणजे खवाच नाही ना आजच कसं आहे,
हा.
त्याचे योगच असते.
हम्म.
मी लय दिवस झाला आलीच नव्हते, मी बी 2-3 वर्ष झालं आलीच नव्हते.
तर चला तुमच्या. हा ना. तुमच्या याने का होईना मला असं वाटन की मी समजा त्या तिलाच बिचारीला संतुष्ट केलं आहे की नाही.
हम्म.
त्याच्या टायमाला करीत असतो आम्ही ते पीस आणि ते सवाष्णीच्या टायमाला करीत असेल ना.
याच्या टायमाला एक नारळ, हा, एक हिरवा पीस,
हा.
5 लिंब, खारकाचे तुकडे 5, सारं जायफळ टाकायचं, लाल सुपाऱ्या, खारी 5, एक हळकुंड 2, एक आखं नारळ वटीत घालायचं.
हा, ते नेत असतो. हम्म. हम्म.
निवद बिवद तळून मळून न्यायच्या, त्याला सवासणी घालायच्या पुरणपोळ्याच्या.
घालतो आम्ही दरवर्षी असतात आमच्या. आम्ही काही झालं तरी आखाड्याच्या महिन्यात सुवासनी घालतो म्हणजे घालतोच. माझं जसं लग्न झालंय तसं घालते मी. तर बघा.
तुझ्याकडे एवढं येईन का काय मग? काही वाढ थरथर कापता त्या जत्राच टायमाला
नाही, तसं काही नव्हतं मला. पण माझी ती तिच्यावर बिचारीवर पहिल्यापासून भावना आहे.
एवढं आहे ना, लक्ष्मीचीच बहीण आहे ती, सात बहिणीत ना येडू आई आणि तुळजापूरची देवी.
हम्म. हा. हा. चांगली अशी 4-5 5-6 वर्षाची पोरगी. हा.
सात बहिणी त्या.
हा.
तुळजापूरची, वरखेडची आणि वणीची देवी, मोठा देवी, त्या साऱ्या सात बहिणी.
चांगली अशी 7-8 वर्षाची पोरगी असेल, बरीच मोठी पोरगी चावली कचकन माझ्या हातात.
ती येडू आई, तुळजापूरची आई, हे साऱ्या सात बहिणी माझ्या.
आणि मी इतकी गडबडले कोण आले म्हणून, राहू द्या तो नका धुतात. आणि एवढी गडबडले मी कोण आलं म्हणून, मी जसं काय पूर्ण मला दम लागलाय, सो असा आवाज निघा नाही आणि त्यांना उठीते आणि उठून बघते तर पाहते तर काहीच नाही.
आता 11चा महिना लागायचा आहे म्हणून तुला दिष्टा दाखवलं, तू करतीस म्हणून. तुला चला आता मला कधी बाजरी घेते रोज.
गेले ते जेवण करून आणि हळदी कुंकू पण दिलं मग मी त्यांना आणि थोडंसं धान्य पण दिलं, जे आपल्याजवळ जसं जेवढं हवं होईन तेवढं आपल्याच्यानी तेवढं केलं. त्यांनी जेवायला मागितलं तर मग मी दिलं जेवायला पण म्हणलं रात्रीच. आणि एक तर आहे ना सकाळ धरून रात्री तशी स्वप्न पडल्यापासून मन नुसतं अस्वस्थ होतं, काय काय नेमकं काय घडणार आहे तेच कळत नव्हतं. आणि मनात पण म्हणजे असं वेगळंच हे झाली. तर म्हणजे आता जास्त तर तुम्हाला हे नाही करू शकत, पण मी काही झाकू पण शकत नाही तुमच्यापासून. तुमच्याशी शेअर करावीशी वाटते मला म्हणून करते. तर खरं सांगायचं म्हणजे घराचं प्लास्टर झालं आणि सगळं पसार बाहेर काढल्यामुळं पंचपाळातलं हळदी कुंकून तेन खराब झालं होतं. तर 2-3 दिवस झाले मी पंचपाळ मोकळं करून ठेवलं होतं, पण पोरगी आणली त्या टायमाला इथं थोडंसं हे झालं, म्हणजे पसारा बिसारा लावला, पण ते पंचपाळात आहे ना हळदी कुंकू भरायला, हळदी कुंकू मी तिकडं महालक्ष्मीच्या डब्यात महालक्ष्मी ठेवलेल्या आहेत ना, तर त्याच्यातच ठेवलेलं होतं. तर मग ते तिकडून आणायचं, मी 2 दिवसापासून आणीन आणीन कंटाळाच केला. म्हणलं आता कशात असेल लक्षातच ना, उचकावं लागेल म्हणलं आता बरंच लय सामान ते महालक्ष्मीचं कशात ठेवलेलं आहे काय माहीत मी ते हळदी कुंकू, तर म्हणून ते राहिलं होतं आणि भरलाच नाही करंडा. आणि आज म्हणजे कोणती आबुदी आली, खरंच देवच म्हणजे एक हे देतो, देवाचं अधिष्ठान कळून येत नाही माणसाला. आज मी आवरले, आंघोळ बिंघोळ सगळी झाली, देवपूजा करायला घेतली ना, पहिलं जाऊन तिकून हळदी कुंकानी पंचपाळ भरलं. आणि इथं पण हळदीचं लेपन मी कधीच देत नाही, म्हणजे दिलं पण नव्हतं अजून, पण अशी इच्छा होती हळदीचं लेपन द्यायची. तर दरवाजाला इथं कायम सापटी असायच्या ना, तर मग त्याच्यामुळं देता येत नसायचं. तर प्लास्टरच्या वेळेस हे पूर्ण मऊ केलं, तर मग आज माझ्या डोक्यात आलं, म्हणलं हळदीचं लेपन पण द्यायचं आहे आपल्याला. तर हळदीचं लेपन देऊन रांगोळी बिंगोळी काढली. जसं काय म्हणजे मला तर असं म्हणायचं का आल्या त्या होऊन आणि डायरेक्ट म्हणल्या, मला जेवायला दे, जेवायला आहे तर काही शिल्लक, तर तू काय भाजी केली? आणि मी तर काहीच नव्हतं आज पिठलं केलं, तर शेवट गुरुवार होता. तर गुरुवार असल्यामुळं आज नेमकं बाजार, मागच्या गुरुवारी ना बाजारच केला नव्हता. मागच्या गुरुवारी कपाशी लावत होतो. तर मग हे बाजारला चालले होते, पण मग मी म्हणलं बाजारला नका जाऊ, कपाशी लावून व्हायची नाही, धकू एवढा आठवडा कसं तरी, नाहीतर आणता येईन मधून. तर मधी काही गेलो नाही, तिसगावला आणलं नाही, असंच धकवलं पिठलं, कधी कडधान्य याच्यावरच धकवलं. आणि आज पण नेमकं गुरुवाराचे, तर मग आज बाजारचा शेवटचा दिवस, तर मग बाजारला ते गेले तर आणि मी काढित होते दारातलं गवत, तर अचानक रपरपा पाऊस पण आला, कपाशी पण पूर्ण भिजून झालीच म्हणायचं आता. चांगला फटकारा झाला आहे. आणि मग या हळदीचं इथं लेपन दिलं, घरात देवपूजा आणि ते केली, तर पंचवाळा पिंचवाळा भरून व्यवस्थित. आणि मन नुसतं अस्वस्थ अस्वस्थ पहिल्या सकाळ धरून असं, म्हणजे इथं कसं तरी असं हे व्हायचं, असं वाटायचं काय होतंय काय माहिती आहे मला, असे काय स्वप्न पडले, मी रात्री झोपेत काहून पंढरपूरला जाऊन आले आणि माझ्याजवळ एक मुलगी येऊन झोपली केवढी मोठी, मलाच कळालं नाही असं नेमकं स्वप्न मला काहून पडलं. तर ते आल्या ना आणि त्यांनी जेवायला मागितलं ना, तर मला इतकं म्हणजे असं मनातून असं भरून आलं, म्हणलं नक्कीच काहीतरी देवाचा चमत्कार आहे. तर म्हणलं चला असो, तर काही का असाना. मग त्यांना जेवण बिवण केलं त्यांनी आणि हळदी कुंकू दिलं आणि आता त्या गेल्यात. तर चला, असा होता माझा आजचा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नेमकं मी बरोबर केलं आहे का चुकीचं केलं आहे का, नेमकं कशामुळं मला असं स्वप्न पडलं असेल आणि कशामुळं मला असं वाटलं असेल की मी आज हळदीचं लेपनच दिलं पाहिजे आणि नाही आता मी आज हळदी कुंकाचं हे भरलंच पाहिजे पंचपाळं. म्हणजे डायरेक्ट देवापाशी गेले ना, 2 दिवस पूजा केली पण पंचफळाला कुंकू तिकडून सापडून आणायचा कंटाळा केला आणि होतं ते तिथंच ॲडजस्ट केलं. पण आज म्हणजे व्यवस्थित भरून बिरून ठेवलं, तर चांगलं धुवून घासून भरून ठेवलं. तर बघा मग नेमकं काय चमत्कार असेल तर असो. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. मला कमेंटमध्ये नक्की सांगा का नेमकं कशामुळं घडलं हे असं चांगलं. मला तर आज शुभच वाटतंय, तुम्हाला काय वाटतं ते सांगा. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.